मयूर दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
काय एक नामवंत मैदान कऱ्हामाई केसरी, पुरंदर हवेलीचे युवा नेतृत्व, त्याचबरोबर जुने जाणते गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या परवा सुद्धा अतिशय सुंदर मैदान झालं. यावर्षी सुद्धा सुंदर असं पारदर्शक मैदान बघायला मिळेल. आता बघूया, सहाशे पंचेचाळीस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवलाय. आज कोण या ठिकाणी दोन पर्वाचा एक नंबर करतोय आपल्याला बघायला मिळणार आहे.
फाटे वगैरे कसे आहेत काय?
फाटे अतिशय सुंदर आहे. गेल्या वर्षी सुद्धा चांगलं मैदान झालं, फाट्या सुद्धा चांगलेच आहेत, काय अडचण आली नाही. या वर्षी सुद्धा काय अडचण येणार नाही फाट्यांना सुद्धा.
शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जेसुद्धा या कऱ्हामाई केसरी मैदानात अ, दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, सर्जाला आणलंय.
हो.
कुणावर नियोजन आहे आज सर्जाचं?
हे वैभव शेटने केलंय.
टॉपचं नियोजन आहे.
हो.
कितव्या गटात पळताना दिसणार आहे?
नाही अजून काय नियोजन, बघू. पावते आहेत दोन, त्यात एकात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
ओमकार दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पिस्टन आणलंय.
हो.
कुणावर नियोजन आहे पिस्टनचं काय?
आज शंकर बाळा.
भोळा शंकर.
हो.
अं, कितव्या गटात पळणार आहे?
बावीस मध्ये पावती.
आणि अं, तास क्रमांक?
तीन नंबर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. बापू नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला आणलंय काय?
आज वायचा नंद्या.
वाईचा नंद्या. कुणावर अं, नियोजन आहे?
बुलढाणाच बैल.
बुलढाण्याचा बैल आहे. कितव्या गटात पळताना दिसणार आहे काय?
आता अकरावी एक गाडी आहे, सातवी एक गाडी आहे.
अकराव्यात आणि सातव्यात. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
अभिषेक यादव.
गाव?
पांडे.
अं, तालुका?
वाई, जिल्हा सातारा.
अं, आज कुणाला आणलंय काय?
सोन्याला आणलाय.
सोन्या.
हो.
अं, सोन्या कितव्या गटात पाहणार आहे काय? कुणावर नियोजन आहे?
अजून गटाचं फिक्स नाही पण चांगला पुण्यातलंच बैल आहे.
नियोजन कुणावर सोन्याचं? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गुंडाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय झालंय, सकाळी मॅच ठोकताय?
हो.
आज कुणाला आणलंय काय?
सुंदर.
कुणावर नियोजन आहे सुंदरचं काय?
मुंबईत दावडीचं पहिले.
कितव्या गटात पळताना दिसणार आहे काय?
पस्तीसाव्या.
पस्तीस. आणि ता, तास क्रमांक?
अं, सात आहे.
सात. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
रवी चव्हाण बुध, सतीश मदने राजापूर.
आज कुणाला आणलंय?
आज रुबाब आणि पलीकडे बिंदास्त आहे.
रुबाबा आणि बिंदास.
हा.
अं, नियोजन कुणाबरोबर आहे काय?
घरचीच गाडी पळणार आहे आज.
अं, कितव्या गटात पळणार आहे?
अं, आमची गाडी आहे की पंधराव्या गटात आहे.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक पाच वरती आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
अभय चव्हाण.
गाव?
गाव शिवतर.
आज कुणाला आणलंय?
वजीरला आणलंय.
वजीर आणि ह्याचं नाव काय?
त्याचं नाव बागड.
बागड. अं, कसं नियोजन आहे बा?
काही घरचीच गाडी पाहणार आहे.
कितव्या गटात पळणार आहे काय?
गाडी अजून गट नाही काढला, ती शेटलाच माहिती.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा हा धन्यवाद.
दादा नाव सांगा.
मंथन कोकरे, वडूज सातारा.
गाव? आज कुणाला आणलंय?
सैतान आणि बागड आणलाय.
सैतान आणि बागड.
हां, वेगळे वेगळे मित्राला दिला बैल.
नियोजन कसं काय असणार आहे काय? हा, आणि हा गा किती वेळात पाळणार आहे काय?
हम्म. नाही, अजून नाही कळलं तसं काय. म्हणजे आपण बैल दिला पुढच्याला, त्यांचा फोन नाही आला अजून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
ठीक आहे, धन्यवाद.
दादा नाव सांगा.
आर्यन लके, गाव रांजे,
गाव? अ, तालुका?
तालुका भोर.
आणि कुणाला आणलंय आज?
मार्शल.
मार्शल. मार्शलचं नियोजन कुणावर केलंय काय?
मल्हार, प- प- पाडेगावचा मल्हार आहे.
किती गटात पाहताना दिसणार आहे काय?
अठराव्या अठराव्या गटात आठ नंबर तास.
आणि आणि तास?
आठ नंबर.
आठ नंबर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
अ, राहुल हरगुडे, केसनंद केसनंद.
गाव? अ, कुणाला आणले आज?
अ, माऊली.
माऊली. माऊलीचं नियोजन कुणावर केलंय काय?
माऊलीचं नियोजन अ, राजाबरोबर बैल म्हणून निराच्या पुढं राजाबरोबर नियोजन.
किती गटात पाळणार आहे माऊली?
तिसऱ्या गटात, तास क्रमांक तीनवर.
आणि तास क्रमांक? तीन.
हो हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
नाव आपलं?
नाव आमचं दादा लवी मोरगावकर,
गाव?
मोरगाव.
मोरगाव. आज अ, कुणाला आणलंय काय?
आज अं, हरण्या हरण्या आणलाय आणि ठिणगी आणली या ठिणगी आणली या.
हरण्या आणि ठिणगी. अ, कोणाचं नियोजन कसं काय?
आता ही हरण्यान हा केसनलचा चित्र आहे,
आणि ह्याच्या ठिणगीचं?
ठिणगी आणि शिवाय निरतला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यात आहे.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
गणेश शिंदे, पिंपळे सौदागर.
गाव? आज कुणाला आणलंय?
बादल.
बादल. अ, कोणावर नियोजन आहे बादलचं?
जयेश पाटलाचा तीन नंबर सोने.
तीन नंबर सोन्या. टॉपचा पायरा केलाय.
हा.
किती गटात पाहणार आहे?
पाच मध्ये.
पाच मध्ये. आणि तास क्रमांक?
एक.
अ, मैदान वगैरे कसं बघून आला काय?
मैदान ओके, मस्त आहे पार्टी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
जाधव, शेगडमधून आलो.
गाव?
शेगड पाहता खानापूर.
आज अ, कुणाला आणले काय काय?
डमरू आणलाय, सिंहगड आणलाय आणि लक्ष.
सिंहगड हा डमरू
याचं नाव हा डमरू, हा सिंहगड, लक्ष.
आणि तो अ, कोण कोणावर पाळणार आहे काय?
नाही काय अजून तर तसं नाही, घरचीच गाडी करून आणायची. तो एक बैल आणलाय.
त्याचं काय नाव आहे?
याचं नाव काय रे? हा, सैतान. सैतान.
सैतान आहे का?
हा.
अ, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
दादा चव्हाण, केसुर्डे.
गाव? आज कुणाला आणलंय?
बारूद आणला आज.
भारत. आणि भारतचं नियोजन कोणावर आहे?
काय माहित नाही, साहेबांनी गेले.
कितव्या गटात पाहणार आहे?
तेवीस मध्ये पळणार आहे.
आणि तास क्रमांक?
सात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद. नमस्कार, बोला की.
आज अ, कुणाला आणलंय काय?
आज कन्हैया शंकरराव एक
कन्हैया आणि शंकर.
हम्म.
अं, कुणावर नियोजन आहे काय?
आता अजून आमचे मॅनेजर चालले आहेत, मॅनेजरनी नियोजन केलेलं आहे, ते आले की लगेच होईल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कुणाला आणले काय?
आज फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंज करांचा शंभू.
शंभू. शंभूचं नियोजन कुणावर आहे काय?
आज अं, नियोजन मयूरनं केलंय, आपला ह्यो शिरवळचा संग्राम.
शिरवळकरांच्या संग्रावर पाहणार आहे.
हो.
कितव्या गटात आहे काय?
चौथ्या गटात आहे.
आणि तास क्रमांक?
चार नंबर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम सुद्धा या कऱ्हामाई केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव आपलं?
ऋषी मळेकर.
अं, संग्रामचं नियोजन कुणावर आहे काय?
संग्राम शंभूबर.
शंभू. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार. आज अं, मल्हारला आणले. अं, कुणावर नियोजन आहे?
इथला खेड शिवापूरचा मित्राचा पहिले.
किती गटात पाहणार आहे? शुभेच्छा तुम्हाला. अं, दादा नमस्कार.
हा नमस्ते, बोला की.
अं, नाव आपलं?
ओंकार अशोक लोळे, सासवड.
आज अं, कुणाला आणले काय?
महाराजला.
महाराज. अं, वादळचा भाव आहे का?
हा, वादळचा लहान भाऊ आहे.
अं, कुणावर नियोजन आहे काय आज?
आज ते अं, बळीरामप्पा शेळके यांचा रायफलचं सोबत नियोजन आहे, आंबेगाववाल्यांचा.
बळीराम आप्पा शेळकेचा रायफल.
हां हो.
अं, कितव्या गटात पळणार आहे?
पहिल्याच गटात आता.
आणि तास क्रमांक?
नऊ.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
सचिन पवार.
गाव?
खेड, सातारा.
आज अं, कुणाला आणले काय?
विमान.
विमान का? अं, कोणावर नियोजन आहे विमानचं?
याला एवढं काय माहीत नाही मला, मी पण आत्ताच आलो आहे मागनं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
अमर मदने.
गाव?
आंबेगाव.
अं, आज कुणाला आणले काय?
रायबाडॉन, पुण्याचा हरिण.
रायबाडॉन. अं, कोणावर नियोजन आहे?
आज नियोजन आपल्या इथल्या धायरीतला पिंट्या बरोबर आहे.
अं, कितव्या गटात पाहणार आहे काय?
त्रेचाळमध्ये.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.